नमस्कार, मी अंबरनाथकर स्मिता भोसले आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मराठी पाऊल पडते पुढेमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे देवशयनी Ashadhi Ekadashi. तर तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या तर्फे देवशयनी आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. तेव्हा मित्रांनो, आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या अंबरनाथमध्ये स्थित विठ्ठल मंदिरामध्ये भेट देऊया आणि बघूया किती भक्तांची गर्दी जमली आणि जी आपल्याला ओढ लागली पांडुरंगाची, तशीच विठ्ठलाला सुद्धा भक्तांची ओढ लागली. तेव्हा चला, मी चालली आहे विठ्ठलाला भेटायला. तुम्ही येताय ना?
हिरवीगार, बघा बघा या संतांचा संसार.
वाह, भजनांचा आवाज मंदिराच्या बाहेरच ऐकून मन आणि वातावरण किती प्रसन्न वाटतंय. चला आत जाऊ आणि विठ्ठलाचं दर्शन घेऊ.
जय बाप्पा, जय बाप्पा. तुला हरीच्या पांडुरंगा फुका वाटे तुला, भावभक्ती तुळशी बुक्का प्रेमाने आणिला. पंढरीच्या पांडुरंगा फुका वाटे तुला, पंढरीच्या विटेवरी एकटाच हरी, पंढरीच्या विटेवरी एकटाच हरी.
इथे आमचा छोटा हरी, छोटी माऊली आमची, रुद्रांशला सुद्धा वरती चढून विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे, पण त्याला ते काही जमत नव्हतं. विठ्ठल ही सगळ्यांचीच माऊली आहे. तेव्हा इथे येणारा प्रत्येक भक्त त्याची स्तुती गात होते, त्याचे गुण गात होते, डोळे भरभरून त्याचं दर्शन घेत होते आणि आनंदाने त्याचा आशीर्वादही घेत होते.
तुला पंढरीच्या पांडुरंगा फुका वाटे तुला, म्हणून एकांतात गुप्त आहे हरी जवळी भीमाकांची माळा, माळाची माळा पंढरीच्या पांडुरंगा तुका वाटे तुला, तुका वाटे तुला.
विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची ये जा वारी चालूच होती. या मंदिरातले जे पुजारी आहेत आणि अध्यक्ष आहेत, तसेच भजन कीर्तनच्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं बोलू.
आहे. मी विठ्ठल मंदिरचा कोषाध्यक्ष आहे आणि आमचे एक जुने शंकर चाळके होते, त्यांनी या मंदिराची आमच्यावरती जबाबदारी सोपवली आणि सध्या आमचे अध्यक्ष मोरे साहेब आहेत. आणि खरोखर या विभागात एक विठ्ठल मंदिराची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली. जवळजवळ 40 वर्ष ही मंदिराची सेवा अखंड आमची चालू आहे. धन्यवाद.
काका, आजची आषाढी एकादशीबद्दल काय सांगाल?
Ashadhi Ekadashi ही हिंदू धर्मातली आणि पंढरपूरची सगळ्यात मोठी एकादशी आहे. दोन एकादशी असतात, आषाढी पंढरपूरला आणि दुसरी कार्तिकीची. दोन आषाढी ते होतात. ज्या वेळेला पुंडलिक आपल्या आईवडिलांना घेऊन गेला होता आणि विठ्ठलाची भक्ती करत होता, विठ्ठलाला त्यांनी विचारलं की मी कुठे, विठ्ठलाने विचारलं मी कुठे थांबू, त्यांनी वीट फिरकावली आणि त्या विटेवर जे विठ्ठल उभे राहिले ते आजपर्यंत त्याच विटेवर आहेत आणि तीच परंपरा चालू आहे. ते जे जे भक्त आज इथे आलेले असतील, इथे बऱ्याचशा वारी आलेल्या होत्या, दिंडी आलेल्या होत्या, बरेचसे भक्तगण येतात. तर विठ्ठलाला माझी एवढी प्रार्थना आहे की सर्वांची मनोकामना पूर्ण हो. आणि यूट्यूबच्या आमच्या ज्या मॅडम आहेत स्मिता भोसले, त्यांचंसुद्धा कार्याला भरघोस यश देवो अशी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा आजच्या एकादशीच्या निमित्ताने. रुद्रांशला आम्ही त्याच्या खेळण्यासाठी, कारण त्याचं विठोबावर अगदीच भक्ती होती, तेव्हा आम्ही त्याला एक छोटीशी विठोबाची श्रीमूर्ती आणून दिली होती. आणि इथे आल्यानंतर देवळात त्यांनी एवढी मोठी विठोबाची मूर्ती बघितल्याबरोबर त्याला त्यांना स्पर्श करायचा होता, त्याचा आशीर्वाद घ्यायचा होता.
काम करते चलो अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं.
मी किशोर जयराम मोरे, या विठ्ठल मंदिराचा अध्यक्ष आणि ही माझ्याबरोबर काम करत असणारी सर्व समिती बसलेली. कित्येक वर्षापासून गेली 40 वर्षे या मंदिरामध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि आषाढी एकादशी आणि कार्तिकेला दोन्ही वेळेला हे असे मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी अंबरनाथमध्ये ठेवले जातात. त्या निमित्तानं कीर्तन असो, भजन असो, आणखीन महिला कार्यक्रम असो, यांचे आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवत असतो. अंबरनाथमध्ये मला वाटतं एकमेव मंदिर आहे आमचं विठ्ठल मंदिर. आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविकांना आम्ही सांगू इच्छितो की या मंदिरामध्ये आपण नेहमी येत जा. या ठिकाणी तुम्हाला दर्शनाचा लाभ 12 महिने, पुढचे 12 महिने मिळेल.
मंडळाचं नाव आहे श्री स्वरलक्ष्मी भजनी मंडळ आणि आज देवशयनी एकादशी आहे. या मंदिरापासूनच आम्ही सुरुवात केलेली आहे. आमच्या भजनाची सुरुवातच या मंदिरापासून झालेली आहे. तर आम्ही दर एकादशीला ह्या मंदिरामध्ये सेवा द्यायला येतो. हे दर एकादशीला आम्ही भजन करतो ह्या मंदिरामध्ये, कसाही वेळ काढून येतो. आणि ह्या मंदिरापासून आमची भजनाची सुरुवात पण झाली आणि तेव्हापासून आमच्या भजनाची भरभराटी झालेली आहे. पांडुरंगाचा, रुक्मिणी मातेचा आशीर्वाद आमच्या भजनी मंडळावर भरपूर आहे.
माऊली आणि माऊलीची लाडकी बहीण मुक्ताई. महाराष्ट्राच्या संत परंपरेत संत ज्ञानेश्वर आणि त्यांची बहीण मुक्ताई यांची कथा अमूल्य आहे. हे दोघे भाऊ बहीण संत ज्ञानेश्वरांनी दिलेल्या नावाने परिचित असलेल्या माऊली या उपनामाने ओळखले जातात. एकदा पंढरपूरच्या वारीत माऊलीने पांडुरंगाला आपल्या बहिणीसोबत पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्या दिव्य भक्तीने पांडुरंग स्वतः त्यांना दर्शन देण्यासाठी आले. त्यावेळी मुक्ताईने पांडुरंगाला हृदयातून आळवले आणि पांडुरंगाने तिच्या भक्तीला प्रतिसाद दिला. मुक्ताईने आपल्या भक्तीने आणि निष्ठेने आपल्या भाऊला तसेच सर्व भक्तांना विठ्ठलाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित केले. तिच्या शुद्ध हृदयाने आणि भगवंतावरच्या विश्वासाने ती सर्वांसाठी आदर्श ठरली. आषाढी एकादशीच्या या पवित्र उत्सवात संत ज्ञानेश्वर आणि मुक्ताईच्या भक्तीची आठवण ठेवूया आणि त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात आत्मसात करूया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. माऊली तुम्हा सर्वांची इच्छा पूर्ण करो. माझा हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.
I can't forget the day we met. Your